नमस्कार, मी करिश्मा. LV न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
महावितरणच्या दुर्लक्षाने व ढिसाळ कारभारामुळे शिंदेवाडी घोरपडीमधील निम्मा परिसर 4 दिवसापासून अंधारात. महावितरणच्या ढिसाळ नियोजनामुळे शिंदेवाडी परिसरातील नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. 4-5 दिवसापासून निम्मे गाव अंधारात असल्याने नागरिकात चीड निर्माण झाली आहे. यामुळे महावितरण विरोधात नागरिकातून संताप व्यक्त होतोय. सध्या विद्युत पुरवठा सुरू ठेवणं गरजेचं आहे, पण महावितरणच्या ढिसाळ नियोजनामुळे लाईट वारंवार बंद होत असल्याचे प्रकार घडत आहेत. वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी घडत असलेला प्रकार त्वरित थांबवावा. लाईट वारंवार जात असल्याने नागरिकांना उपकरणे बंद ठेवावी लागत आहेत. पिण्याचे पाणी मिळणंही मुश्किल झालंय. तसेच वेगवेगळे उद्योग असणारे दुकानदार यांची अडचण झाली आहे, असे गाऱ्हाणे नागरिकांमधून मांडले जात आहे. काही महिन्यापासून गावात विजेचा लपंडाव सुरू आहे. महावितरणच्या अधिकाऱ्यांच्या नियोजनाअभावी लोकांना त्रास सहन करावा लागतोय. नागरिकांमध्ये मोठ्या समस्या उभ्या ठाकल्या आहेत. उद्योगपती म्हणतात उद्योगावर परिणाम होत आहे. महावितरणने हे सोडवणं गरजेचं आहे. गावातील लोकांना दररोज पिण्यासाठी पाणी चालू करावे लागते, पण लाईट नसल्याने मोटर बंद आहे. मोबाईल चार्ज करावे तर वीज पुरवठा बंद, त्यामुळे लांब वस्तीवर जाऊन चार्ज करावा लागत आहे. याबाबतचा विचार करून ढालगाव व कवठेमहांकाळ येथील वरिष्ठ अधिकारी यांनी लक्ष घालून तातडीने वीज पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी होतीये. वीज मंडळाच्या या गलथान कारभारामुळे अनेक वेळा ग्रामस्थांना या वीज समस्येचा सामना करावा लागतोय. 5 दिवस या आधुनिकीकरणाच्या काळात वीज गावात नाही याची नुसती कल्पना सुद्धा करवत नाही. नागरिकांना कसे या परिस्थितीला तोंड द्यावे हेच कळत नाही. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.